विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. पदवीधर नोंदणी ऑफलाईन पद्धतीने व मुदतवाढ मिळावी, विवी मंच. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरच्या येणाऱ्या काळात होणाऱ्या पदवीधर निवडणुकांच्या मतदार नोंदणीचे अधिकृत विज्ञापन 24 मे रोजी प्रसिद्ध झाले. त्यानुसार ऑफलाईन अर्ज पदवीधरांनी विद्यापीठाच्या पोर्टलवरून भरावा व संपूर्ण भरलेल्या अर्जाची प्रिंट केलेली प्रत ऑफलाईन पद्धतीने विद्यापीठात आणून जमा करावी असे नमूद केले आहे. परंतु पदवीधर मतदारांचा विद्यापीठ निवडणुकीतील उत्साह पाहता वेळ व पैसा ह्या खर्चिक गोष्टीमुळे मतदार नोंदणी करणार नाहीत व ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करताना ग्रामीण भागात अनेक नेटवर्क व इत्यादी इतर गोष्टींच्या अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे विद्यापीठाने ऑफलाईन पद्धतीनेच नोंदणी ठेवावी अशी मागणी विद्यापीठ विकास मंच सोलापूरच्या वतीने करण्यात आली. तसेच अनेक पदवीधर विद्यार्थ्यांचे पदवी प्रमाणपत्रे अद्याप विद्यापीठाकडेच असून ती उपलब्ध करून घेण्यासाठी बराच अवधी जाणार आहे. याचा विचार करता नोंदणीची मुदत फारच कमी आहे. त्यामुळे असंख्य पदवीधर नोंदणीपासून व पर्यायाने मतदानाच्या न्यायहक्कापासून दूर राहतील. म्हणून विद्यापीठ विकास मंचने नोंदणीची मुदत सध्याच्या 15 जून 2022 ऐवजी 15 जुलै 2022पर्यंत करावी अशी मागणी कुलसचिव यांच्याकडे निवेदनामार्फत केली आहे. यावेळी विद्यापीठ विकास मंचचे सदस्य तथा विद्यापीठाचे management council member Ashwini Chavan, senate सदस्य पच्छिनी नागणसुरे, समर्थ बंडे, यतिराज होनमाने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.